प्रभाग क्रमांक 2 मध्ये नारळी फोडण्याचा कार्यक्रम माननीय माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी शांताराम कडणे, विवेक कासार, बाळासाहेब देशमाने, माजी नगरसेवक पवार, डॉक्टर गुंजाळ तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. Dez News Marathi, Jaysing Dudhe.
पुढे येऊ का रे मी?
दर्शना सांगितलं नाही आणि येतो या नंदिकेश्वर जा. चला.
उमेदवार जा पुढं.
चला चला.
या. इथं बसायचं.
ते हे करणार आहे, उभं राहायला पाहिजे आणि बरेच निर्णय ते विरोधात आहे.
उभं राहिलं पाहिजे. हां, तर विचार
तर सर, आपण यावेळेस पंजा सोडून सिंहच का निवडला?
एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही सिंहाच्या चिन्हावर उभं आहे ते शहरामध्ये, हे खरं आहे. संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आम्ही विरोध कोणाला करतो, विरोधात कोण आहे असं जर पाहिलं तर जे जाती जातीमध्ये भेद करतात, धर्माधर्मात भेद करतात, त्यांच्यामध्ये दादागिरी आणि दहशतवाद जे निर्माण करतात शहरामध्ये, त्यांना आम्हाला पराभूत करायचं आहे. आणि म्हणून आम्ही हे सर्व जणांना सामावून घेऊन एकत्र पद्धतीनं ही निवडणूक लढवत आहोत.
राज्यात परिस्थिती काय असेल?
राज्यात चांगली परिस्थिती राहील. महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही सुद्धा महाविकास आघाडी सामावून घेतलेली आहे आणि महाविकास आघाडीला चांगला विजय मिळेल. राहिलं ना तुझं.
हा, आचारसंहितेविषयी काय बोलत होते आपण?
अरे समजलं नाही. नाही, आता मला असं समजलं, मी वाचलं, तुम्ही विचारताय की अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर, आज सरकारी कर्मचाऱ्यांवर एक आचारसंहिता लावण्यात आलेली आहे की लोकप्रतिनिधी आला, आमदार आला, खासदार आला तर उभं राहावं, त्यांना नम्रपणे उत्तर द्यावं, असं.
काहीतरी आचारसंहिता लावलेली आहे. ही तर खरं म्हणजे बॅरिस्टर अंतुले यांनी सुद्धा अशी आचारसंहिता दिली होती 1980-81 साली, ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस. फक्त त्यामध्ये त्यांनी लोकप्रतिनिधीला सुद्धा सांगितलं होतं की अधिकाऱ्यांशी कसं वागावं, ते गेल्यानंतर त्याला दमबाजी करावी का, अरेरावी करावी का. असं आहे की आचारसंहिता अशी असायला हरकत नाही, रिस्पेक्ट हा लोकप्रतिनिधी असलाच पाहिजे, त्याचा त्या बाबतीत शंका बाळगणं कारण नाही. परंतु लोकप्रतिनिधी अधिकाऱ्याशी कसा वागतो याला सुद्धा महत्व. तो अरेरावी करणं, शिवेगाळ करणं म्हणजे असं बरं. या आचारसंहितेत असं सांगितलं नाही की शिवीगाळ केली तरी नम्रपणे त्याला नमस्कार करावा, मारहाण केली तर त्याचं सत्यनारायण घालावा, असं सांगितलं नाही. एवढाच आनंद आहे आम्हाला. शेवटी असं आहे की ते सुद्धा माणसं असतात, हे बरोबर आहे. त्यांनी रिस्पेक्ट दिला पाहिजे लोकप्रतिनिधीला, हे मी मान्य करतो. परंतु अधिकाऱ्यांशी आपलं काम बोलत असताना कोणत्या पद्धतीनं बोलावं याची सुद्धा काळजी ही घेतली पाहिजे, या बाबतीत सुद्धा सूचना असल्या पाहिजे.
ड्रग्ज विषय काय आहे आपलं मत?
आता ड्रग्ज विषयी आता मी बोलणं बरोबर आहे का? आपण सगळे पत्रकार आहात.
गेले गेले 40.
संगमनेरची अवस्था काय आहे हे पहा, रोज पकडलं जात आहे, मारामाऱ्या चाललेल्या आहेत. इथं पोलीस स्टेशनला आता मारामारी करतायत गुंड आणि काही त्यांच्यावर कारवाई होत नाही. ड्रग्ज पकडले जातात तरी त्याचा FIR होत नाही, हे असं आम्हाला समजलेलं आहे. काय चाललंय नेमकं? एक दुसऱ्याचा हात तोडतो आणि <laughs> पोलीस कोणाला संरक्षण देत आहेत, काय करतायत? खोटे गुन्हे दाखल करण्यामध्ये मात्र मग्न आहे ते. ही दुर्दैवाची अवस्था इथे दिसते आहे, जिल्ह्यात दिसते आहे आणि राज्यात सुद्धा अनेक ठिकाणी जे बिनविरोध आपण ऐकतोय त्याच्या मागं दहशत आणि दंबाजी आहे, हे विसरून चालणार नाही.
काल माननीय वैशाली तारेंनी माननीय आमदारांवर जे काय आरोप केले त्याबद्दल काय बोलणार?
आणि मला वैशाली तारे हे कुटुंब माहिती आहे, अशोक तारे यांचं ते कुटुंब आहे, पहिल्यापासून एक वेगळ्या विचाराचं आहे, आमच्या विरोधातच असतं ते, असं काही नाही. म्हणजे राहिलेले आम्ही कधी स्पष्ट विरोध असल्यानं काही बिघडत नाही लोकशाहीचा भाग म्हणून, परंतु ते फार स्पष्ट वक्तव्य आहे. त्यांना ते शिस्त पाळणारं कुटुंब आहे एवढं मला माहिती आहे. त्यांनी काय वक्तव्य केलं हे मी माहिती नाही मला.
Thank you.
नमस्कार. माझे नाव अमोल चंद्रभान बोराडे. माझे बंधू भारत चंद्रभान बोराडे हे प्रभाग क्रमांक 2 अ मधून उमेदवारी करत आहेत. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 2 ब मधून सौ अर्चना सुभाष दिघे ह्या उमेदवारी करत आहे आणि यासाठी थेट नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या सौ मैथिलीताई सत्यजित तांबे या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करत आहे. तर आम्ही सर्वांनी मिळून संगमनेर सेवा समिती या हा अजेंडा घेऊन आम्ही या संगमनेरकरांच्या सेवेसाठी येत आहोत. तर यासाठी हा जो राखीव प्रभाग आहे SC कॅटेगरीसाठी प्रभाग क्रमांक 2 अ, तर यामध्ये बऱ्याचशा सुखसुविधा माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार सत्यजित दादा तांबे साहेब यांनी मागच्या 20 वर्षामध्ये बऱ्याच अशा गोष्टी विकासाच्या केलेल्या आहेत. जसे की रस्ते असतील, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो येथील <clears throat> पाण्याची जी सोय केली, डायरेक्ट निळवंडे धरणातून इथे पाणी उपलब्ध केलं आहे. जे की 20 वर्षापूर्वी परिस्थिती अशी होती की खड्ड्यामध्ये उतरून आपल्याला पाणी भरावे लागायचे, अनेक महिलांना कष्ट सोसावे लागत होते. ज्या वेळेला हे त्यावेळेला नदीमध्ये विहीर खांडून ते जे पाणी प्यायला मिळायचं, जो 20 वर्षापूर्वीचा विषय आहे, त्यामध्ये त्या पाण्यामुळे कदाचित बरेचशा लोकांचं आरोग्य हे धोक्यात असायचं. परंतु जे नामदार बाळासाहेब थोरात पाटबंधारे मंत्री झाल्यानंतर त्यांनी जे थेट निळवंड्यामधून आपल्या इथे पाण्याची जी सोय केली त्याने आरोग्याच्या संपूर्ण समस्या संपलेल्या आहेत. जसं की आपल्या जे पाणी आहे त्याचा TDS हा 50 पेक्षा कमी आहे. तो बिस्लरीचा TDS जर मोजला तो 40 TDS आहे. त्याच्या बरोबरीनं ज्याचा TDS आहे, मग तुम्ही डायरेक्ट जरी ते पाणी पिलं तरी कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही ना. लहान मुलांचे आणि सर्व सामान्य लोकांचे जे आजार आहेत ते संपूर्णपणे बंद झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला जे काही विकासाच्या गोष्टी सांगता येतील, आमचे मागील 3 वेळा नगरसेवक राहिलेले माननीय कुंदनभाऊ लामगे, त्याचप्रमाणे त्यांची आई रत्नमाला ताई लामगे हे यांच्या माध्यमातून अनेक गोष्टी विकासाच्या झालेल्या आहेत. मला काही 2-3 गोष्टी प्रकर्षाने सांगाव्याशा अशा वाटतात की असं सांगितलं जातं की संगमनेरचा विकास हा झाला नाही, परंतु मला त्याच्यापेक्षा 100 पटीने हा प्रकर्षाने विषय असा सांगावासा वाटतो की अनेक अशा विकासाच्या गोष्टी आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये झालेल्या आहेत. की जसं आपण ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये फिरतो, देशामध्ये फिरतो, अनेक असे शहर आहेत, जसे बारामती शहर आहे, हे चौफेर त्या बाजू त्या शहरामध्ये खूप सारे झाडी, त्याचबरोबर रस्ते, अनेक अशा गोष्टी, सर्व प्रकारचे शोरूम, सर्व प्रकारच्या म्हणजे MIDC factories त्या बारामतीमध्ये आहेत. त्याच्या खालोखाल जर नाव घेतलं तर आपलं संगमनेरचं नाव आपल्या महाराष्ट्रामध्ये झळकलेलं आहे. जसं की आपल्या संगमनेरमध्ये तुम्ही बस स्थानक बघितलं, त्यानंतर कचेरी ग्राउंड जे आहे ते बघितलं. जुन्या काळी जेव्हा आम्ही तिथे क्रिकेट खेळायला जायचो त्यावेळेला अत्यंत तोडकं ते मैदान असायचं. परंतु विश्वासराव मुर्तडक माजी नगराध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली त्यावेळेला खूप छान असं त्या याचं मैदानाचं काम झालं. त्याचबरोबर जे आपले सर्व 4 लेन आहेत, म्हणजे जे 2 लेन होते तर ते सगळे 4 लेन आता झाले. त्याच्या चारी बाजूला झाडं लावले, मध्ये पण सगळे झाडांची आपल्याकडे लागवड झाली. आता त्याचा आपल्याला चांगला उपयोग होतो आहे. सांगायचं झालं तर ज्या वेळेला अजून नामदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून माननीय सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात साहेब यांच्या माध्यमातून इथं ज्या शिक्षण संस्था स्थापन झाल्या त्या शिक्षण संस्थेचा आपल्याला आपल्या शहरातील, आपल्या तालुक्यातील अनेक सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना त्याचा खूप चांगला फायदा झाला. जसं की आम्ही आमचं संपूर्ण कुटुंब अमृतायन इंजिनिअरिंग कॉलेजमधून मी स्वतः इंजिनियर झालो, माझा भाऊ इंजिनियर झाला, माझी बहीण इंजिनियर झाली. हेच आम्हाला शिक्षणासाठी बाहेरगावी जर आम्ही गेलो असतो तर कदाचित त्यावेळेला माझ्या आईवडिलांवरती 4 लाख 5 लाख रुपये हा भार वाढू शकला असता. परंतु आम्हाला ह्या शिक्षण संस्थेचा फायदा असा झाला की इथं आम्हाला शिक्षण घेऊन आम्हाला आमच्या व्यवसायावरती लक्ष देता आलं. आणि त्या माध्यमातून आम्ही एका बाजूला शिक्षण पण घेतलं आणि एका बाजूला आमचे व्यवसाय वृद्धिंगत पण केला. कोण म्हणतं असं की विकास झाला नाही? विकास हा 100% झालेला आहे. अशा विकासाच्या अनेक गोष्टी आहेत की आपल्याला त्या सांगता येतील. तर आता माननीय सत्यजित दादा तांबे, मैथिलीताई तांबे, डॉक्टर नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण हे जे संगमनेर सेवा समिती यांचं या सिंह चिन्हावर आपण जे निवडणूक लढवत आहोत ते एक विजन घेऊन आता आम्ही सगळेजण उतरलो आहेत की संगमनेर 1.0 जे झालं आहे ते आम्हाला सगळ्यांना तुम्हाला सांगायचं आहे. आणि आता 2.0 म्हणजे काम केलं आहे, आता आपल्याला कमाल करायची आहे. आमच्या पाठीशी संतोष भाऊ लामगे साहेब असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, सर्व जे अनुभवी नगरसेवक असतील, नामदार डॉक्टर साहेब असतील, नामदार साहेब असतील, सतीश दादा असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला संगमनेर 2.0 हे एक विजन ठेवून संगमनेर देशाच्या पातळीवरती कसं त्याचं नाव झळकेल यासाठी आपण सगळे मिळून आम्ही काम करणार आहोत. तर या निमित्तानं मी संगमनेर सेवा समितीतर्फे जे आमचे उमेदवार आहेत सौ अर्चना दिघे आणि माझे बंधू भारत चंद्रभान बोराडे, तर यांना आपण त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाच्या ज्या आपल्या उमेदवार आहेत सौ मैथिलीताई तांबे यांना आपण प्रचंड आणि भरघोस अशा मतांनी मतदान करून त्यांना विजयी करावे असं मी सर्व संगमनेरकर वासियांना हात जोडून नम्र विनंती करून विनंती करतो.
हॅलो.
हे बघितलं बाबा.
मी ते याला पण घेतो का?
माझी एक मीटिंग कारखान्यातली 10 ती किती वाजले?